हो घेतलंय नाव ना। मला माझा संतोष भैया नंतर माझाच नंबर होता असं त्या क्लिप मध्ये सांगितलंय खाजगी ती मला लोकांनी येऊन सांगितलंय हो ही कॉल रेकॉर्डिंग आहे अशा अनेक कॉल रेकॉर्डिंग मला माहिती पण मिळते आणि चॅट व्हायरल केलंय आता आणखी व्हिडिओ करणार आहेत माझा नंबर सगळीकडे इकडे व्हायरल केलाय शिव्या रेकॉर्ड मध्ये शिवीगाळ केली ते आलंय समोर चॅटिंग बघा तुम्ही सतरा ला सात सातच दाखवलंय तो चॅट व्हायरल केलाय तो सत्य का नाही तपासा माझ्या जीवाला धोका आहे आणि पोलीस प्रशासन यात लक्ष घालावं एवढं माझं सांग मराठा आंदोलक मनोज धरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांना काल फोन करून व्हिडिओ फोन करून धमकी देण्यात आली आणि त्याचीच कॉल रेकॉर्डिंग त्याला माध्यमांवरती व्हायरल होते आणि थेट तुझा संतोष देशमुख करायचा होता संतोष देशमुख यांचा तुमचा नंबर होता सांगितलाय आज त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आले काय सांगाल तुमचा देखील संतोष देशमुख कोरोनाची धमकी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होती हो ही कॉल रेकॉर्डिंग आहे अशा अनेक कॉल रेकॉर्डिंग मला माहिती पण मिळते काही जिल्ह्यातल्या लोकांकडून मला जीवाला धोका असल्याचं सांगितलंय पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सुद्धा गंभीर दखल घ्यावी ही माझी मागणी आणि चॅट व्हायरल केलंय आता आणखी व्हिडिओ करणार आहेत माझा नंबर सगळीकडे व्हायरल केलाय शिव्या देत्या देण्यात येत आहेत मला धमकी देत आहेत संतोष भाय देशमुख करू म्हणून देश या सगळ्या सा, प्रकरणाची चौकशी करावं ही मी मागणी आता पोलीस अधीक्षक साहेबाला दूरध्वनीवर माहिती दिली आणि मी आता शिवाजीनगर पोलीस स्टेशन आलोय तक्रार द्यायला मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्हाला चॅटिंग देखील व्हायरल होती जे की भुजबळ यांची सभा झाली त्या सभेमधली एक चॅटिंग आहे तुमचे सहकार्य काय नेमके प्रकरण ते दुसरीकडे पाहायला गेलं तर त्या रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला प्रचंड शिविगाळ करण्यात आली रेकॉर्ड मध्ये शिविगाळ केली ती आलं समोर चॅटिंग बघा तुम्ही सतराला सभा च दाखवलंय जरा करताना थोडस व्यवस्थित तरी करायचं ना असे सारखे फोन मला कुणालाच फोन इथं लावता येणार मी एवढं म्हणजे एक फोन लावा घेतला की लगेच कॉल येतोय आता हा कट केला की बघा लगेच दुसऱ्या सेकंदाला फोन येतोय म्हणजे माझा फोन व्हायरल केलाय कोणीतरी तो चॅट व्हायरल केलाय तो सत्य का नाही तपासा आम्ही दोषी असो तर आमच्यावर कारवाई करा का परंतु ते चॅट लगेच ओळखले तुम्हाला दुसरा एक विषय आहे ज्या पद्धतीनं कट रसला गेला कटामध्ये तुम्हाला डोक्यासारखं मारू म्हटल्यानंतर आज दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्हाला फोन करून थेट धमकी दिली त्या धमकीमध्ये संतो देशमुख यांचा उल्लेख करत तुमचं नाव घेतलं हो घेतलंय ना नाव मला माझा संतोष भैया नंतर माझाच नंबर होता असं त्या क्लिपमध्ये सांगितलंय खासगी ती मला लोकांनी येऊन सांगितलंय आणि आता याच्या मागे कोण आहे काय नाही चौकशी करावं पोलिसांनी जो कोणी आरोप असतील त्याच्यावर कारवाई करावी यासाठी मी तक्रार देणार आहे आता सुरक्षेची काही मागणी करणार आहे तुम्ही नाही मी सुरक्षेची मागणी करणार नाही पोलीस प्रशासनाला जर वाटत असेल मी तरी सरपत्र पत्र दिले की माझ्या जीवाला धोका आहे त्याच दिवशी सांगितले मला पोलीस संरक्षण द्या किंवा माझ्यावर कोण हे करते आहे ते हे करा मी त्या दिवशी पोलीस अधीक्षकांना आमच्या लोकांनी भेटून दिले माझ्या भावाला पाठवलं होतं मी तिकडं दौऱ्यात असल्यामुळे त्यामुळे मी ते मागणी करणार नाही जे काय आहे ती पोलीस प्रशासनासोबत आणि एस पी साहेबासोबत मी बोललो आहे जे काय आहे ती पण माझ्या जीवाला धोका आहे आणि पोलीस प्रशासन यात लक्ष घालावं एवढं हो, माझं सांग नक्कीच माझ्या जीवाला आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावं विशेष पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने मला शिवगाळ करण्यात आले त्याची ते रिस्तर तक्रार देण्यासाठी आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर कार कुठे आलेले आहेत नक्कीच या प्रकरणामध्ये आणखी पुढं काय करते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका